दीप अमावस्येच्या निमित्ताने सुंदर अशी जात्यावरची ओवी नक्की ऐका. आषाढ संपला, अमावस्या दिव्यांची आली. श्रावण महिन्यांचे सर्व सण योजून गेली. धुतले ग दिवे, रास मांडिली दिव्यांची. दिव्यांच्या नैवेद्याला खीर करते गवल्यांची. आली अमावस्या, दिवे पुसे पदरानी. सुने ग भावजाई, दिवे लाव आनंदाने. अमावस्या आली सुख शांतीला घेऊनी. तिच्या ग येण्याने हर्ष दाटे माझ्या मनी. आली ग संध्याकाळी, दिवा लावू ओसरीला. किती करू काम, कुंकू लावते घाई घाई. मावळला सूर्य, दिवाबत्तीची वेळ झाली. आली लक्ष्मीबाई चारी सांजेच्या भरात. कुंकाचा करंडा साक्षात ठेविला दारात. झाली संध्याकाळ, दिवा तुळसबाईला. माझा नमस्कार दिव्यांच्या ग अमावस्येला.